जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक शहाण्णवा पाहणार आहोत. महाभक्त प्रल्हाद हा दैत्य कुळी, जपे राम नामावळी नित्यकाळी. पिता पापरूपी तया देखवेना, जनी दैत्य तो नाम मुखे म्हणेना. जय जय रघुवीर समर्थ. समर्थ आपल्याला निरनिराळ्या प्रकारची उदाहरणे देऊन नामाचं महत्त्व समजावून सांगत आहेत. मागच्या श्लोकात अजामेळ आणि गणिका यांचं उदाहरण दिलं होतं. या श्लोकामध्ये फक्त प्रल्हादाचं उदाहरण देऊन समर्थ नामाचं महत्त्व समजावून सांगत आहे. भक्त प्रल्हाद हा फक्त भक्त होता असे नाही, तर तो महाभक्त होता. समर्थ म्हणतात, महाभक्त प्रल्हाद हा दैत्य कुळी, जपे रामनामावळी नित्यकाळी. भागवतामध्ये जी महाभक्तांची नावे सांगितली आहेत त्यामध्ये प्रल्हादाचा नाव अग्रगण्य आहे. प्रल्हाद नारद पराशर पुंडरीक व्यासांबरीश, शुकशौनक भीष्मदालभ्यान रुक्मांगदार्जुन वशिष्ठ विभीषणादी. या सर्व महाभक्तांमध्ये प्रल्हादाचं नाव सर्वप्रथम आदराने घेतले जाते. प्रल्हादाला नामाचा संस्कार हा आईच्या गर्भात असतानाच मिळाला. त्याची आई कयाधू ही गरोदर असताना नारद मुनीच्या आश्रमात आश्रयाला होती. नारद मुनी सतत नारायणाचा जप करीत असत आणि त्याचा संस्कार त्या कयाधूच्या गर्भावर झाला. अशा प्रकारे महाभक्त प्रल्हाद हा दैवी संपत्ती घेऊनच जन्माला आला होता. जन्माला आल्यापासून त्याला नारायणाच्या नामाचा छंद लागला होता. त्याचे वडील हिरण्यकश्यपू हे असुरी संपत्तीच्या वृत्तीचे होते. प्रल्हाद सतत नारायणाचा जप करतो हे त्यांना आवडत नव्हते.
त्यांनी अनेक प्रकारे प्रल्हादाला हे समजावून सांगितले, पण प्रल्हादाने नाम सोडले नाही. त्यावेळी त्याच्या वडिलाने त्याला अनेक प्रकारे मारण्याचा प्रयत्नसुद्धा केला, पण प्रल्हादाची नारायणावर दृढ श्रद्धा होती. तो निष्ठेने नाम घेत होता. या सर्व संकटातून तो नारायण आपलं रक्षण करील, तो करुणाकर आहे, त्याला आपली करुणा आल्याशिवाय राहणार नाही, यावर प्रल्हादाचा दृढ विश्वास असल्यामुळे भग असल्यामुळे भगवंताने त्याचे प्रत्येक संकट काळामध्ये रक्षण केले. नामामध्ये फार मोठे सामर्थ्य आहे. ज्ञानदेवांनी आपल्या हरिपाठात म्हटले आहे, एक तत्व नाम दृढ धरी मना, हरिसी करुणा येईल तुझी. आपण जर अतिशय दृढनिष्ठेने हरीचे स्मरण केले तर त्याला आपली करुणा आल्याशिवाय राहणार नाही. पुढे समर्थ म्हणतात, पिता पापरूपी तया देखवेना, जनी दैत्य तो नाम मुखे म्हणेना. प्रल्हादाचे वडील हिरण्यकश्यपू हे राक्षसी वृत्तीचे असल्यामुळे त्यांच्या मुखात नाम येत नव्हते. जो पापी असतो त्याच्या मुखात नाम येतच नाही, कारण नाम मुखात यायला पुण्याईची आवश्यकता असते आणि ते पुण्य कसे जोडले जाते तर ते नामस्मरणाने. जसे नारायण नारायण म्हणून प्रल्हादाने ते पुण्य आपल्या गाठीशी जोडले आणि स्वतःचा उद्धार करून तर घेतलाच, पण स्वतःबरोबर त्याने आपल्या वडिलांचाही उद्धार भगवंताकडून करून घेतला. असा हा प्रल्हाद महाभक्त होता. समर्थ या उदाहरणावरून आपल्याला सांगत आहेत की आपण जर जीवनामध्ये बाकी कोणत्याही गोष्टीपेक्षा जास्त महत्त्व नामाला दिले तर आपल्यात परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. परिस्थिती कशीही असो, अनुकूल वा प्रतिकूल, नामाला सोडू नये. ते नाम अतिशय सरळ, सोपे आणि सुलभ आहे. प्रल्हादाचा जन्म दैत्यकुळात झाला, पण त्याने सदैव नामस्मरण केल्यामुळे त्याचा उद्धार झाला. आणि म्हणूनच समर्थ आपल्याला या श्लोकामध्ये सांगत आहेत की महाभक्त प्रल्हाद हा दैत्यकुळी, जपे रामनामावळी नित्यकाळी, पिता पापरूपी तया देखवेना, जनी दैत्य तो नाम मुखे म्हणेना. जय जय रघुवीर समर्थ.